छत्रपती संभाजीनगरमध्ये एक संतापजनक घटना घडली आहे. 19 वर्षांच्या तरुणानं भावकीतल्याच 36 वर्षांच्या महिलेकडे शरीर सुखाची मागणी केली. महिलेच्या नकारानंतर तरुणाने तिच्यावर कटरने वार करत हल्ला केला. हे वार इतके गंभीर आहेत की त्या महिलेच्या शरीरावर तब्बल 280 टाके घालावे लागलेत. अंगावरती झालेल्या भयंकर वेदना सहन करत पीडित महिला एका खासगी रुग्णालयात मृत्यूशी झुंज देतीये. पण संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, पीडित महिलेने याबद्दल काय सांगितलंय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. अभिषेक तात्याराव नवपुते असं 19 वर्षीय आरोपीचं नाव आहे. रविवारी म्हणजेच 2 मार्चला दुपारी महिला शेतात काम करत होती. त्यावेळी आरोपी अभिषेकनं महिलेला फोन केला. तो फोनवरती म्हणाला, एकतर तू माझ्याबरोबर झोप नाहीतर तुझ्या जावेशी माझं जुळवून दे. हे ऐकून महिलेने रागाच्या तावात आरोपी अभिषेकला शिवीगाळ करत फोन कट केला. त्यानंतर संध्याकाळी महिला शेतातली कामं संपवून पांदीच्या रस्त्यानं एकटीच जात असताना अचानक पाठीमागून येऊन अभिषेकनं महिलेची वेणी खेचली आणि डोकं दगडावर आपटलं आणि पुढे जे घडलं ते भयानक होतं. महिलेला काही समजण्याआधीच त्याने कटरने महिलेच्या तोंडावर वार केला. महिलेने ओरडण्याचा प्रयत्न केला तर त्याने तिच्या थेट गळ्यावर वार केला. यामध्ये महिलेचे कपडे देखील त्याने फाडले. वार केल्यावर महिला रक्तबंबाळ झाली होती. तितक्यात त्याने मोठा दगड उचलला आणि त्या महिलेच्या अंगावर टाकला, तर दुसरा दगड तिच्या तोंडावर मारला आणि त्यानंतर तिच्या डोळ्यासमोर अंधारी आली आणि ती बेशुद्ध पडली. महिला शुद्धीत आली त्यावेळी तिचा डोळा उघडत नव्हता. थोड्या वेळानं तिला कळालं की आपल्या दोन्ही हाताला सलाईन लावलंय. तिने एक डोळा उघडण्याचा प्रयत्न केला, पण अंगावर झालेल्या जखमेच्या सुरू असलेल्या आगडोंब आणि ठणक्यामुळे डोळ्यातून पाण्याची धार लागली. पण तिची परिस्थिती इतकी वाईट झालेली की तिला रडणं सुद्धा शक्य नव्हतं, कारण पाणी गालावरच्या जखमेला लागलं की जखमेची आग उठून असह्य वेदना व्हायच्या. महिलेवरील हा हल्ला इतका भयानक आणि विचित्र होता की महिलेच्या अंगावर तब्बल 280 टाके पडलेत. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण डॉक्टरांनी महिलेचं शरीर अक्षरशः गोदडीसारखं शिवलंय. हे टाके घालण्यासाठी तब्बल 22,000 रुपयांचा दोरा लागलाय. महिलेवर मानेपासून ते कमरेपर्यंत 2.25 फुटांचा एक वार आहे. भयंकर वेदना सहन करत ही महिला एका खासगी रुग्णालयात मृत्यूशी सध्या झुंज देतीये. घरातील परिस्थिती जेमतेम आहे. तिला 11 वर्षांची 2 मुलं आहेत. सासरप्रमाणेच त्यांच्या माहेरची परिस्थिती सुद्धा हलाखीची आहे. पीडितेवर उपचार करण्यासाठी आता जो खर्च येईल त्यासाठी त्यांच्याकडे पुरेसे पैसे नसल्याचं आता समोर येत आहे. शुद्धीवर आल्यानंतर महिलेनं आपला जबाब नोंदवला. त्यावेळी ही घटना उघडकीस आली आहे. आरोपी अभिषेक नवपुते याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून त्याला न्यायालयात हजर केलंय. जिल्हा सत्र न्यायालयानं आरोपीला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. इतकं क्रूर कृत्य केलं असलं तरी न्यायालयात आरोपीला आणलं असताना त्याच्या चेहऱ्यावर कोणताही पश्चाताप देखील दिसून आला नाहीये. या प्रकरणात आणखी तपास करत असल्याची माहिती पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी दिली आहे.